Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
अनैतिक संबंधाचा शेवट खुनामध्ये झालाय. भावानंच मोठ्या भावाचा घेतला जीव. जालन्यातील बदनापूर परिसराला हादरवून सोडणारी धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. अनैतिक संबंधात अडथळा ठरत असल्याचा संशयावरून लहान भावानेच आपल्या मोठ्या भावाचा खून केल्याचा प्रकार आता समोर आला आहे. या घटनेत खून झालेल्या पत्नीचाही सहभाग असून पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार सोमठणा येथील मनीषा तायडे हिचे तिच्या सक्का लहान दीर ज्ञानेश्वर तायडे याच्यासोबत अनैतिक प्रेमसंबंध होते. या संबंधात पती परमेश्वर तायडे हा मोठा अडथळा असल्याचं दोघांना वाटत होतं. त्यामुळे दोघांनी मिळून त्याचा काटा काढण्याचा निर्णय घेतला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 15 ऑक्टोबरच्या मध्यरात्री 1 वाजता परमेश्वर झोपलेल्या अवस्थेत असताना मनीषा आणि ज्ञानेश्वर दोघेही घरात शिरले. मनीषा आणि ज्ञानेश्वर दोघांनी मिळून परमेश्वर तायडेवर कुऱ्हाडीनं डोक्यावर आणि चेहऱ्यावर वार करत जागीच खून केला. गुन्हा लपवण्यासाठी मृतदेह मोठ्या प्लास्टिकच्या मुरघासच्या पिशवीत भरला आणि त्याला दोरीनं बांधून दगड बांधले आणि वाल्हा सोमटना तलावात फेकून दिलं. 12 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजता निकळस शिवारातील वाल्हा सोमटना तलावात प्लास्टिकमध्ये गुंडाळलेलं अज्ञात प्रेत असल्याची माहिती स्थानिकांना मिळाली. स्थानिकांना ही माहिती कळताच बदनापूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी स्थानिकांच्या मदतीनं प्रेत बाहेर काढलं. त्यानंतर मृतदेहाची ओळख पटवली असता तो मृतदेह परमेश्वर तायडे याचा असल्याचं निदर्शनास आलं. याबाबत मृत परमेश्वर तायडेचे वडील राम तायडे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी तातडीने तपासाची चक्र वेगानं फिरवली. संशयाच्या आधारे मनीषा आणि ज्ञानेश्वर दोघांना ताब्यात घेण्यात आलं. चौकशी दरम्यान मनीषा आणि ज्ञानेश्वरनं गुन्ह्याची कबुली दिली आहे. अनैतिक संबंधामुळे पती विरोध करत असल्याचा राग मनात धरून मनीषा आणि ज्ञानेश्वरनं आपला एकत्र राहण्याचा मार्ग मोकळा केला, पण तो मार्ग होता तुरुंगाचा. पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक केली असून बदनापूर पोलीस पुढील तपास करत आहेत. मात्र या घटनेनं जालना जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. मुंबई तकसाठी गौरव साळी, जालना.